Audio Jungle.
Sangli इथं श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्याचं भव्य आयोजन. मनोहर काकाजी सारडा. सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दरम्यान श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्याचं सांगली इथं आयोजन केल्याचं सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहर काकाजी सारडा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सांगली आणि आसपासच्या पंचक्रोशीतल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन रामकथा आणि नामसंकीर्तन सोहळा सुसंपन्न करण्यासाठी सर्वांनी सहभाग घ्यावा असं आवाहन करत असतानाच या सोहळ्याला नामवंत कीर्तनकार उपस्थित राहत असून दररोज वेगवेगळे कार्यक्रम इथं आयोजित केलेले असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि सहभाग नोंदवावा असं आवाहन त्यांनी केलं. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हेही आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला मनोहर काकाजी सारडा, रमाकांत घोडके, शीतलनाथ पाटील, लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, आर बी पाटील, विश्वास गवळी, प्रमोद लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश पाटील यांच्यासह समितीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मंडपमध्ये आल्यानंतर मंडपमध्ये आल्यानंतर देवस्थापना वगैरे सगळं होणार. नंतर एक दीप प्रज्वलन करून आपल्या या कथेचे मुख्य प्रवचनकार समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला श्रवण करायला प्रारंभ होणार. दुपारच्या सत्रात पुन्हा करात कथा चालू होणार. रोजच्या तीन दिवस या कार्यक्रमामध्ये वीस तारीख, बावीस तारीख आणि सव्वीस तारखेक या तीन दिवस रामजन्म, रामराजा, रामविवाह, रामराजाभिषेक असे हे तीन मोठ्या थाटामाटात अगदी मो कार्यक्रम होणार. महिलांनी यामध्ये सगळा मोठा सहभाग घेतलेला आहे. महिलांच्या प्रचंड सहभागामुळे हा कार्यक्रम सुसंपन्न होणार आहे. या कार्यक्रमाकरता अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी जवळजवळ दोन तीन चार वेळा आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. पुन्हा आम्ही त्यांच्याकडे जाऊ जायला लागलं तर जाणार आहे आणि त्यांनी बावीस तारखेला शंभर टक्के आपल्या ह्या कार्यक्रमात उपस्थित राहून या मा सांगली जिल्ह्याची आणि या कार्यक्रमाची ती शोभा वाढवणार आहेत. त्याच दिवशी ते आपल्याला एक उद्बोधन बी करणार आहेत. आजच्या या खास असलेल्या मा कार्यक्रमामध्ये महत्त्वाचा अत्यंत भाग म्हणजे आपल्या उस्मानाबाद केज बीडचे जे रघुनंदन महाराज पुजारी आहेत, फार मोठं मठ आहे त्यांचं आणि त्यांची मोठी एक संस्था आहे, शाळा आहे. ते शाळेतील जवळजवळ अडीचशे विद्यार्थी आपल्या इथं निवासी म्हणून येणार आहेत. टाळकरी, वाळकरी, विनेकरी जे कोणी असतील या पंचक्रोशीतील जवळजवळ पाच सातशे लोकांची रोजची उपस्थिती राहणार आहे. संध्याकाळच्या टायमाला जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांची आपण बसायची व्यवस्था केलेली आहे. दुपारच्या सत्रात देखील तशीच व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी सहाला बरोबर रोजच्या रोज रामकथेची आरती होणार. आरती झाल्यानंतर पुन्हा एक तासाचा गॅप टाकून सात ते पुन्हा नऊ साडेनऊ हे कीर्तन होणार आणि कीर्तनाकरता ज्यांची तारीख आपल्याला मिळत नाहीत अशा लोकांना आम्ही दोन वर्षापूर्वीपासून तारीख मागतोय, ती यंदा आम्हाला मिळालेली आहे. खास करून नाव घ्यायला बी हरकत नाही, चैतन्य महाराज देगलूरकर हे या कार्यक्रमाला खास असणार आहेत. अशा एकूण या कार्यक्रमामध्ये सर्व भाविकांना माझं नम्र आव्हान आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या. एक ते म्हणतात की नाही, करते हो तुम कन्हैया नाम मेरा हो रहा है, आपण म्हणतोय की जसं काम देवच करायला लागलाय, परंतु तुमच्या आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या सांगली शहराला हा सगळ्यांना लाभ मिळणार आहे. आपण यामध्ये सर्व भाविकांना पुन्हा एकदा विनंती की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या भागातल्या लोकांना, पै पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी जे कोणी असतील त्यांना हा कार्यक्रमाचा माहिती द्या की या कार्यक्रमामध्ये ते शंभर टक्के ते लोक येतील. आम्ही अत्यंत स्वच्छ, चांगली आणि सुबक व्यवस्था आपण इथं करतोय. नागरिकांना थंडीचे दिवस असल्यामुळे कुणाला काय कंटाळा येणार नाही, मजा येणार, सगळ्यांनी आनंद घ्यावा ही नम्र विनंती.